देखाव्यांमधून रमाईंच्या कार्यावर प्रकाश, मिरवणुकीत एकवटले आंबेडकर प्रेमी, माता रमाईंची जयंती, कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण. त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या एकशे सव्वीसाव्या जयंती निमित्ताने आज बुधवारी सोलापूर शहरात भव्य आणि दिमाखदार अशी मिरवणूक काढण्यात आली. विविध देखाव्यांद्वारे माता रमाई आणि विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याचे दर्शन घडवले. सुमारे तीस मंडळांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदवला. माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सव्वीसावी जयंती मोठ्या उत्साहात वातावरणात सोलापूर शहरात साजरी करण्यात आली. विविध संस्था संघटनांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. जयंती निमित्ताने दिमाखदार अशी मिरवणूक काढण्यात आली. विविध संस्था व मंडळांच्या वतीने आकर्षक व प्रबोधनात्मक सजावट करून तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमांची मिरवणूक काढण्यात आली. पार्क स्टेडियम जवळील विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मिरवणुकीस जल्लोषात व उत्साही वातावरणात बुधवारी दुपारी प्रारंभ झाला. गुलालाची उधळण मुक्त करण्यात आली. रखरखत्या उन्हातही कार्यकर्त्यांच्या उत्साहाला उधाण आले होते. मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झालेले होते. बहुउद्देशीय बुद्धदर्शन सामाजिक संस्था, रमाई युथ फाउंडेशन, मायबाप युथ फाउंडेशन, माता रमाई सामाजिक संस्था, रमाई युथ फाउंडेशन, न्यू बुधवारपेठ युवा प्रतिष्ठान, महामानव प्रतिष्ठान, त्यागमूर्ती युवा प्रतिष्ठान, प्रबुद्ध ग्रुप, छत्रपती शाहू महाराज बहुउद्देशीय सामाजिक संस्था, आर पी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्था, चौदा एप्रिल प्रतिष्ठान, गौतमी मागासवर्गीय बहुउद्देशीय सामाजिक संस्था यांसह सुमारे तीस मंडळांनी या मिरवणुकीत सहभाग नोंदवला होता. मिरवणूक बघण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा जनसागर लोटला होता. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सरस्वती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, सम्राट चौक मार्गे डॉक्टर आंबेडकर उद्यान येथे मिरवणुकीचा समारोप करण्यात आला.